महाराष्ट्राचं पर्यटन आत्ता कुठे उभा आहे, महाराष्ट्रात तुम्हाला प्रॉस्पेक्ट कुठे कुठे दिसतोय? हा प्रश्न रिपीट झाला, पुनरुक्ती आहे, पण तरीही काही जागा तुम्हाला अशा आयडेंटिफाय झाल्या असतील की इथे आपण करू शकतो चांगलं आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण, आणि आपण थांबूया बाबा.
साहेब, टुरिझमचे ना खूप भाग आहेत आणि महाराष्ट्र एक एकदम युनिक पोझिशनमध्ये आहे की दर सेगमेंटचा तो लाभ घेऊ शकतो. धार्मिक तर आपण बोललोच, गोव्याचं जसे कोकणाचं तुम्ही विचारलं तर बीच टुरिझम आहे, पण अनेक वेगळे दुसरे टुरिझम जसं की मेडिकल टुरिझम, अनेक लोक, कारण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, बाकी अनेक शहरामध्ये आता एवढे उत्तम हॉस्पिटल आहेत की फॉरेनवरनं लोक येतात आणि मेडिकल टुरिझम करतात. आपल्याकडे डेंटल सर्जरीसाठी येतात, गुडघ्याचं कामासाठी येतात, अनेक गोष्टी. तुम्हाला माहिती आहे लंडनमध्ये ई सी जी, साधं ई सी जी घ्यायला एक महिना वेटिंग असतो मिनिमम. मिनिमम ई सी जी म्हणजे काय, तो तो थोडा जेल लावतो, इकडे हे करतो, एक मिनिटात ते रिडिंग येतं, त्याच्यानंतर मग तो तुमचा रिपोर्ट देतो. ते काम करायला तुम्हाला एक महिना लागतो, कारण तिकडे फ्री आहे. आपल्याकडे पण फ्री असून आपली गव्हर्नमेंटची संस्था एवढेच उत्तम आहेत. तुम्ही के एमला आणि मी स्वतःहून गेलो आहे बरेचदा, it's amazing की ते कसे काय करतात आणि ह्याचा लाभ घ्यायला फॉरेनर इंडियाला येतात आणि अनेक एजन्सीज आहेत जे मेडिकल टुरिझमवर काम करतायत. आणि महाराष्ट्राने सो असं नाही आहे की एकावरच आपल्याला बघायचं आहे, आपल्याकडे भरपूर आहे आणि दर सेगमेंटची काय रिक्वायरमेंट आहे, त्याचं न्युअन्सेस काय, आपण जे म्हणतो की what is each each one's character, what is the right thing, त्याला आपण टार्गेट केलं तर तुम्हाला मेडिकल असो, तुम्हाला पर्यटक असो, तुम्हाला धार्मिक असो, तुम्हाला अनेक आहेत टुरिझम. तुम्हाला माहिती आहे देहरादूनसारखा शहर जे पुणा एक काळात असायचं की आपण म्हणायचो Pune was at that time लहान असताना वीस वर्ष अगोदर tour was a student city. आता स्टुडंट सिटी राहून बाजूला it's become a city of manufacturing also, services also, colleges also, and that is how if Pune again only says नाही आपण स्टुडंटसाठी बघू तर हे बाकी क्षेत्र राहून जाणार.
मल्टीफॅसेट city. मला तुम्हाला दोघांना थांबवावं लागतंय, कारण ही चर्चा मला पूर्ण माहिती आहे की ही अपूर्ण आहे पण महत्त्वाची आहे. आणि सरकारच्या दृष्टीनं काय की ह्याच्यातनं धोरण ठरवत असताना, कारण सरकारने आता कुंभमेळ्याच्या नंतर पुढं नाशिकला होणारच आहे, त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीनं बऱ्याच गोष्टी करायच्या ठरवल्या असतील, असे व्हॉइसेस का तुम्ही घेऊन येत धोरण बनवताना? Thank you so much.